माईक नाही.
येस.
काय सांगाल तर आज राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त काय उपक्रम राबवला आहे आपण?
जय महाराष्ट्र. मी प्रीतीताई भगत, मनसे महिला जिल्हाध्यक्ष, लातूर. आज अ, माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं खास करून म्हणजे अशी एक अभिमानाची बाब आहे की आज प्र प्र- महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडवून बाहेर वावरत आहे आणि स्वावलंबी बनत आहे आणि आत्मसन्मानानं जगत आहे. आज आमच्या लातूरमध्ये अशा काही महिला, त्यांना अ, पाहून अक्षरशः माझ्या अंगावर एक रोमांच, एक काटा आला, कारण की खरंच ज्या महिलांनी आज घरात अ, जसा भारत देश हा पुरुषप्रधान देश आहे, नवरा कमवतो आणि बायको घर चालवते असं होतं, पण त्या सगळ्या गोष्टी मोडकळीस आणून आज आमच्या प्रत्येक महिला बाहेर अ, सन्मानानं काम करतायत. तर त्याच अ, अनुषंगानं आम्ही फक्त त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणून महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आज प्रत्येक महिलेला त्यांच्या अ, स्वसंरक्षणासाठी आम्ही दंडुका त्यांना प्रेझेंट केलं आहे. का म्हणून तुम्ही काम करत असताना जर या प- पुरुषप्रधान देशात किंवा या समाजात वावरताना तुम्हाला जर कुणाचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला कसल्याही प्रकारचा अत्याचार किंवा जुल्म होत असेल, त्यावेळेस न घाबरता ह्या दंडुकाचा वापर तुम्ही करायचा. आणि त्यावेळेस काही काही कुणी असो वा नसो, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्र हमेशा तुमच्या पाठीशी असणार आहे, हे आमचं वचन आहे. जय महाराष्ट्र.
माईक नाही.
येस.